नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्यासोबत स्नेहा सुतार. तुम्ही ऐकताय गोवन वार्ताच्या हुप्पा हुय्यामधली छान छान गोष्ट. ही गोष्ट माझीच आहे आणि गोष्टीचं नाव आहे मुंगीएवढा राग हत्तीएवढी समज. एकदा एक मुंगी पाय घसरून नदीत पडली. खूप धडपड करून तिला एक पान मिळालं. आता पान हातापायाने वलवत नदीच्या तीरावर पोहोचू असा विचार करत ती त्या पानावर जाऊन बसते. तोवर एक मोठा हत्ती तिथे आंघोळीसाठी आलेला तिला दिसला. आता हा आणखीन कशाला आला इथं पाणी गढूळ करायला? त्याच्या धक्क्याने मी पुन्हा पाण्यात पडले तर पुन्हा हातपाय मारून माझा जीव जायचा, असा विचार करून मुंगीला राग आला. ती मोठ्याने ओरडली, ए हत्ती दादा, तुला दिसतंय ना मी इतकी दमले ती, कशाला येतोयस आंघोळीला? मला त्रास द्यायला मुद्दाम तू आंघोळीला नदीवर आलायस ना? रागात ती भराभर हत्तीला खूप खूप ओरडत होती. हत्ती बिचारा शांत नदीच्या काठावर बसला. त्याने तिचं सगळं ऐकून घेतलं. ती बडबडायची शांत होताच हत्तीने हळूच ते पान अलगद सोंडेत धरलं आणि हळूच मुंगी सकट ते पान काठावर आणून ठेवलं. मुंगी आधी घाबरली आणि नंतर हत्तीने पान काठावर ठेवताच तिला अगदी हायसं वाटलं. पटापट पानावरून खाली उतरून ती जमिनीवर आली आणि हत्तीला म्हणाली, हत्ती दादा, हत्ती दादा, मला माफ कर. मी तुला खूप रागारागात आगाऊपणाने बोलले. तू मात्र माझ्यावर अजिबात रागवला नाहीस, उलट माझी मदत केलीस. हत्ती छान हसला आणि म्हणाला, मुंगीबाई, माफी अजिबात मागू नकोस. तुझा थोडासा गैरसमज झाला. मी तुला काही त्रास द्यायला म्हणून इथं आलो नव्हतो. तू बोललीस ते तू रागात होतीस म्हणून, पण म्हणून काही मी ते मनाला लावून नाही घेतलं. तुझ्यासारखा तेव्हा मीही रागावलो असतो तर आपल्यात भांडणं झाली असती की नाही? मी शांत राहिलो म्हणून तुला थोडी मदत तरी करू शकलो. रागावर प्रेमाने विजय मिळवता येतो तो असा. मुंगीला हत्तीचं म्हणणं पटलं. तिने हसून त्याच्याशी मैत्रीचा हात पुढे केला आणि हत्तीने तो हसत हसत स्वीकारला.